पावसाळ्यामध्ये खारकेची पावडर कशी तयार करायची किंवा ती kharik किती वेळ गरम करायची, तिला कडक करून नंतर ती फोडण्यापासून ते आपण तिला मऊ करून बारीक करण्यापर्यंत ही सर्व माहिती आपण या रेसिपीमध्ये सांगितलेली आहे. आणि खारकेमध्ये पण भरपूर असे औषधी गुणधर्म आहेत, हे सर्व गुणधर्म आपण या रेसिपीमध्ये सांगितलेले आहेत, त्यामुळे तुम्ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian Foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. kharik powder बनवण्यासाठी आपण इथं बघा kharik घेतलेली आहे. kharik घेताना अर्धा किलो एवढी kharik घेतलेली आहे. ह्या खारकेची आपण सगळी पावडर बनवणार आहे. आणि kharik घेताना आपल्याला थोडीशी बघा चॉकलेटी कलरवरती घ्यायची आहे. या कलरची kharik ना चवीला चांगली असते, तसेच ह्याच्यामधून ना आपल्याला ताकद भरपूर भेटत असते. ह्याच्यामध्ये भरपूर असं कॅल्शियम असतं, त्यामुळे आपली हाडं मजबूत होण्यास मदत होते. तसंच ग्लुकोज असतं आणि लोह असल्यामुळे हिमोग्लोबिनची कमी होत नाही. तसंच ह्याच्यामध्ये प्रोटीनचं प्रमाणसुद्धा भरपूर आहे, तसंच फायबरचं प्रमाणसुद्धा भरपूर असल्यामुळे आपले जे त्वचा रोग असतात ना ते कमी होतात आणि त्वचा तजेलदार दिसते. त्यामुळे kharik घेताना ह्याच कलरवरती घ्यायची, ती चवीला पण चांगली असते आणि ती खाताना पण छान वाटते. त्याच्यामुळे आपण इथं kharik थोड्याशा चॉकलेटी कलरवरती घेतलेली आहे. kharik आता आपण भाजून घेणार आहे. kharik भाजण्यासाठी इथं आपण लोखंडी तवा वापरणार आहे. लोखंडी किंवा बिडाचा तवा वापरायचा किंवा कढई वापरली तरी पण चालेल kharik भाजण्यासाठी. परंतु लोखंडी किंवा बिडाचा जर आपण भांडं वापरलं ना kharik भाजण्यासाठी तर ते काय होतं, kharik खाताना एकदम खमंग लागते आणि तिची चव आणखी छान लागते. त्याच्यामुळे kharik भाजताना लोखंडी किंवा बिडाच्या भांड्यामध्येच भाजून घ्यायची, किंवा बिडाचं किंवा लोखंडाचं भांडं नसेल तर तुम्ही जर्मलच्या पण भांड्यामध्ये भाजून घेऊ शकता. परंतु काय होतं, लोखंडाच्या भांड्यामध्ये जर आपण kharik भाजून घेतली तर ती खमंग लागते आणि तिची चव आणखी छान लागते. त्याच्यामुळे आपण इथं लोखंडी तव्यामध्ये ही kharik भाजून घेत आहे. आणि लो फ्लेमवरती भाजायची kharik भाजताना. लो फ्लेमवरती भाजून घेतली तर काय होतं, kharik एकदम कडक अशी भाजल्या जाते आणि नंतर मग ती आपल्याला फोडता पण येते. त्याच्यामुळे आपण इथं लो फ्लेमवरती ही kharik 6 ते 7 मिनिट एवढी भाजून घेतली आणि तवा गॅस बंद करून आता आपण इथं तव्यामध्येच ही kharik पसरून घेतोय. अशी तव्यामध्ये आपल्याला पसरून घ्यायची आहे. 15 मिनिट आपण तव्यामध्येच ही kharik थंड करून घेणार आहे, म्हणजे ती कडक जास्त होईल, त्याच्यामुळे आपण गरम तव्यामध्येच ठेवलेली आहे. 15 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता एकदम कडक अशी आपली kharik झालेली आहे.
kharik फोडण्यासाठी इथं मी एक सुती कपडा घेतलेला आहे. आता सुती कपड्यामध्ये आपण kharik फोडणार आहे, कारण सुती कपड्यामध्ये आपल्याला kharik नीट फोडता येणार आहे. जर तुमच्याकडे सुती ना पिशवी असेल ना तर तुम्ही सुती पिशवी घेऊ शकता kharik फोडण्यासाठी, त्याच्यामध्ये तुम्हाला नीट kharik फोडता येणार आहे. आपण इथं सुती पिशवी नाही, परंतु आपल्याकडे सुती कपडा आहे, त्याच्यामुळे मी फोडण्यासाठी एक सुती कपडा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये kharik घालून आता इथं आपण ना kharik ना बेलण्याच्या साहाय्याने फोडून घेणार आहे. इथं माझ्याकडे बेलणंच आहे, तुमच्याकडे जर वरवंटा असेल तर तुम्ही वरवंट्याने ही kharik फोडून घेऊ शकता, कमी वेळामध्ये फोडल्या जाते. बेलण्याने काय होतं, थोडासा वेळ जास्त लागतो, परंतु आपण इथं बेलण्यानेच ही kharik फोडून घेणार आहे. मी उगाच थोडीशी फोडलेली आहे बघायला, तर बघा लगेच kharik कडक असल्यामुळे फुटल्या गेलेली आहे. याच पद्धतीने सर्व kharik आपण याच पद्धतीने ना फोडून घेणार आहे. आणि फोडताना ना कपड्यामध्ये kharik पूर्ण अशी एकसारखी पसरवायची, फोडायची, त्याच्यामुळे ना लगेच kharik फुटल्या जाते. इथं जवळजवळ आपण 10 ते 12 मिनिट एवढे आपल्याला लागलेले आहेत kharik फोडण्यासाठी. काही खारकेमध्ये बघा kharik चिरलेले आहे, परंतु बिया आतमध्येच राहतात आणि काही काही kharik अशी निम्मी निम्मी होते आणि तिच्या बिया पूर्ण निघल्या जातात. आपल्याला ह्या सर्व बिया काय करायच्या आहेत, त्या काढून घ्यायच्या आहेत आणि थोडीशी जी चिरलेली kharik आहे ना त्याच्यामधल्या पण आपण बिया काढून घेणार आहे. आणि खारकेवरती एक फूल असतं बघा, हे फूल पण आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि त्याच्या बिया पण आपण काढून घेणार आहे. याच पद्धतीने आपण सर्व खारकीमधल्या बिया काढून घेतल्या. एखादी kharik बघा त्याच्यामध्ये बिया तशाच राहतात, ती सुद्धा आपल्याला काढून घ्यायचं आहे, कारण आपण ही kharik ना मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करणार आहे. त्यामुळे काय होतं, भांड्याचं ब्लेड तुटण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे आपल्याला खारकेमधल्या सर्व बिया काढून घ्यायच्या आहेत. इथं आपण सर्व बिया काढून घेतलेल्या आहेत. खारकेची आता आपल्याला पावडर तयार करायची आहे आणि पावडर तयार करण्यासाठी kharik आपल्याला मऊसूत अशी करायची आहे. त्यासाठी आपण काय केलेलं आहे, खारकेमध्ये एक चमचा एवढं फुल भरून तूप घातलेलं आहे. तुपामध्ये आपण ही kharik चांगली भाजून घेणार आहे. तुपामध्ये जर kharik भाजली तर kharik मऊसूत होते, त्यामुळे आपल्याला ती kharik ना मिक्सरवरती दळता येते. त्याच्यामुळे आपण काय करणार आहे, गॅसची फ्लेम फुल ठेवून आपल्याला 5 मिनिट एवढी ही kharik ना तुपामध्ये चांगली भाजून घ्यायची आहे. तुपामध्ये इथं बघा 5 मिनिट एवढी भाजून घेतली. आता आपल्याला काय करायचं आहे, गॅस बंद करायचा आहे आणि तिला 15 मिनिट थंड होण्यासाठी ठेवायचे आहे. थंड झाल्यानंतर बघू शकता kharik अशी आपली एकदम मऊसूत अशी झालेली आहे तुपामध्ये भाजल्यामुळे. अशीच आपल्याला मऊसूत करून घ्यायची आहे. आता आपल्याला ही kharik दळून घ्यायची आहे. त्यासाठी आपण इथं मिक्सर घेतला, मिक्सरचं 3 नंबरचं भांडं घेतलं. 3 नंबरच्या भांड्यामध्ये kharik घालून आता झाकण लावायचं आहे.
झाकण लावून आता आपण इथं मिक्सर चालू केलेला आहे. आता इथं आपल्याला चालू बंद चालू बंद असं करून आपल्याला 1.5 मिनिट एवढी ही kharik ना जाडसर अशी बारीक करायची आहे. पहिल्यांदा आपल्याला kharik ही जाडसर बारीक करून घ्यायची आहे आणि नंतर मग मिक्सर चालू ठेवून आपण 1 मिनिटभर त्याची बारीक अशी पावडर तयार करून घेणार आहे. तरच आपल्या खारकीची ना पावडर एकदम चांगली अशी तयार होते. बघा ह्या पद्धतीने आपण तयार करून घेतलेली आहे. पहिल्यांदाच जर आपण kharik बारीक करताना जर डायरेक्ट जर मिक्सर चालवला चालू बंद न करता तर काय होईल, जी kharik आहे ना ती पात्याखाली अडकल्या जाईल आणि पात्याखाली अडकलं की जे ब्लेड आहे ना ते तुटल्या जातं. त्याच्यामुळे आपल्याला kharik बारीक करताना पहिल्यांदा चालू बंद चालू बंद करून ती जाडसर वाटून घ्यायची आहे आणि एकदा जाडसर वाटल्या गेली की नंतर तुम्ही बारीक करून घेऊ शकता. जी आपण इथं खारकेची पावडर तयार करून घेतलेली आहे. ही खारकेची पावडर बघा एकदम मस्त अगदी झालेली आहे आणि तुपामध्ये भाजल्यामुळे काय होतं, kharik powder लगेच तयार होते. त्याच्यामुळे आपण पहिल्यांदा ना तिला तुपामध्ये भाजून नंतर थंड करून त्याची बारीक अशी पावडर तयार केलेली आहे. ही पावडर ना तुम्ही दुधामध्ये पण पिऊ शकता आणि तुम्हाला जर ग्लुकोजची कमी वाटत असेल तर तुम्ही 1 चमचा ते 1.5 चमचा खाल्ली ग्लुकोजची जी कमी असते ना ती भरून निघण्यास मदत होते. त्याच्यामुळे ही खारकीची पावडर भरपूर अशी गुणकारक आहे. त्याच्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ तुम्ही सर्वांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटूया आपण अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.